नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्या मैदानाची संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता आहे असं मैदान लवकरच पार पडते, ते म्हणजे कोरेगाव हिंदकेसरी मैदान, ज्या मैदानाला तब्बल एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा आहे. मित्रांनो, हे मैदान पार पडतंय दोन मे दोन हजार पंचवीसला, म्हणजेच मित्रांनो काही दोन दोन ते तीन दिवस राहिले आहेत. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठी महारथी शंभर टक्के पाहताना दिसतील, नवीन चेहरे देखील उजेडात येतील. असं हे आगळं वेगळं भव्य दिवस ओपनच मैदान हिंदकेसरी कोरेगाव मैदान. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासुर शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. बकासूरचा पायरा कोण असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा हा देखील शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. तेजाचा पायरा कोण असेल हे देखील या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्याचबरोबर बिंजोडचा बादशाह मथुरा एक हजार एक असेल, कारोंड एक्सप्रेस चिक्या असेल, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन असेल, यांचे देखील पायऱ्या आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. सर्व सर्वप्रथम आपण पाहूया मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखनचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो नक्कीच नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा पायरा फिक्स झाला आहे. ल लखनसोबत आपल्याला कारवान एक्सप्रेस चिक्या पाहताना दिसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हा पायरा जसा तसा पाहताना दिसेल का किंवा लखनसोबत कोण दिसायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. लखन आणि चिक्याला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हा जोड जेव्हा जेव्हा एकत्र आला आहे तेव्हा एक नंबरचा मानकरी झाला आहे. अशी ही गुलालातील जोडी, अपराजित जोडी आपल्या मैदानामध्ये पाहताना दिसेल. एक नंबरची मानकरी होतील का कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, पिंजोडचा बेताज बादशाह मथुरा मथुर एक हजार एक, मथुरसोबत मग मित्रांनो कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो तीच जोडी ज्या जोडीने पुसेगाव हिंदकेसरी मैदान गाजवलं होतं आणि या मैदानात दोन नंबरची मानकरी झाली होती, अशी ही जोड मित्रांनो मथुरसोबत आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल हा परा अपराजित योद्धा आपल्याला पाहताना दिसेल. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे, हे जोडी एकत्र दिसेल का किंवा दिसायला हवी का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्कीच मथुर प्रेमीची इच्छा असते की मथुरसोबत एक टॉपचा पायरा असावा. तुमचं वैयक्तिक मत काय आहे मथुरसोबत कोण दिसायला हवा हे कमेंट करून नक्कीच सांगा. कॉकटेल आणि मथुरला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हा देखील एक टॉपचा जोड आहे. जेव्हा जेव्हा एकत्र आला आहे तेव्हा तेव्हा नक्कीच गोला दिसला आहे आणि हे मैदानसुद्धा शंभर टक्के गाजवेल असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, कॉकटेल आणि मथुर एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. मथुर आणि कॉकटेलला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता आपण पाहूया ज्या जोडीने मित्रांनो पाच लाखाचं मैदान गाजवलं आणि तेव्हापासूनच संपूर्ण महाराष्ट्रात धमाका घालून घालून सोडलाय असे ही जोड राजा छत्रपती संभाजीनगरचा आझाद किंग राजा आणि सम्राट ही जोड मित्रांनो जसे तसे आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसेल. मित्रांनो, या जोडीला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हे ह्या जोडीने संपूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवला आहे. टॉपची जोड आहे आणि नक्कीच ज्या मैदान जाईल त्या मैदानात धमाका घालते, गोलाचे मानकरी होते. या मैदानसुद्धा एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, राजा आणि सम्राटला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता आपण पाहूया छत्रपती संभाजीनगरचाच चिमण्या, जो मित्रांनो गेले आठ ते दहा मैदानी गोलात आहे, एक नंबरच्या मानकरी होतोय असा चिमण्या. चिमण्याने देखील संपूर्ण महाराष्ट्रात धमाका घातला आहे, संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे असा हा चिमण्या. चिमण्यासोबत आपल्याला कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, चिमण्याचा शंभर टक्के पायरा फिक्स झाला आहे. आपण पाहिलंच चिमण्याची आताच विक विक्रमी विक्री झाली आहे, त्या विक्रमी विक्री झाली आहे आणि त्यांचाच शंभू आपल्याला चिमण्यासोबत पाहताना दिसेल. म्हणजे मित्रांनो, घरचा साज चिमण्या आणि शंभू आपल्याला पाहताना दिसेल. या जोडीने मित्रांनो आता झालेले कासेगावचं हिंदकेसरी मैदान गाजवले आणि एक नंबरचा मानकरी झाला आहे शंभू. या हिंदकेसरी कासेगावच्या मैदानात सलग दोन वर्षाचा एक नंबरचा मानकरी आहे. असा हा टॉपचा जोड आपल्याला या मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना दिसेल. मित्रांनो, चिमण्याने तर संपूर्ण महाराष्ट्र हादरव हादरवलायच, एक नंबरचा मानकरी होतोच. या मैदानात देखील एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चिमण्या आणि शंभूला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण पाहूया छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन. अर्जुन नक्की कोणासोबत आपल्याला पाहता पाहताना दिसेल? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार अर्जुनसोबत आपल्याला शेवायाबांचा पाखऱ्या पाहताना दिसेल. मित्रांनो, हा एक संभावित पायरा आहे. अर्जुनसोबत पाखऱ्या नसेल तर नक्कीच आपल्याला अर्जुनसोबत राजा देखील पळताना दिसू शकतो. अजून तर फिक्स पायरा समजला नाही मित्रांनो, हा एक संभावित पायरा आहे. तर अर्जुन आणि पाखऱ्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया घरणिकेचा राजा या मैदानामध्ये पळताना दिसेल का? तर मित्रांनो घरणिकेचा राजा गेले दोन मैदाने आजारी आहे आणि बघूया, दाट शक्यता आहे की या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि जरी आलाच तर राजासोबत नक्की कोण दिसेल? तर मित्रांनो राजासोबत आपल्याला द्वारलेचा हरण्या पाहताना दिसू शकतो. मित्रांनो हे देखील एक अपराजित जोडी आहे, ज्या मैदानात जाईल त्या मैदानात गोलाची मानकरी होते आणि टॉपचा असा जो जोड आहे हा. आणि मित्रांनो जरी हरण्यासोबत राजा नसेल तर हरण्यासोबत आपल्याला भुंगा भुंगा डॉन पाहताना दिसू शकतो. भुंगा तर पब्लिकचा पब्लिकचा किंगच आहे आणि बिनजोडसुद्धा गाजवतो आहे मुंबईला. तर मित्रांनो नक्कीच हा जोडसुद्धा एक टॉपचा जोड आहे आणि जोड आला तर नक्कीच मैदान गाजवेल, एक नंबरचा मानकर देखील होऊ शकतो. मित्रांनो तुमचं वैयक्तिक मत काय आहे? राजा येईल का? राजासोबत आपल्याला हरण्या दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हरण्यासोबत भोंगा दिसला तर एक नंबरचे मानकरी होतील का? हे देखील कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो आता आप आपण पाहूया ज्या पायऱ्याचे संपूर्ण महाराष्ट्राचा वेळ ला वेड लागले, आतुरता लागली, दशमी केसरी बकासुर. बकासूरसोबत नक्की कोण दिसेल? कोण म्हणतंय बकासूरसोबत मथुर दिसेल? कारण राहुलभाई पाटील यांनी सांगितलंच की जवळ हा पायरा फिक्स झाला आहे कोरेगावच्या मैदानासाठी. तर कोण म्हणतंय चिक्क्या देखील दिसेल? कारण मित्रांनो चार मैदाने चिक्क्या आणि बकासूर पळालेत आणि चारही मैदाने एक नंबरचा मानकर झाला आहे. मा माझ्या माहितीनुसार संपूर्ण इतिहास जर आपण पाहिला बैलगाडा क्षेत्रातील तर त्यातील हा एकच एकमेव जोड असेल जो सलग चार मैदानात एक नंबरचा मानकर आहे माझ्या माहितीनुसार. तुमचं तुमचं वैयक्तिक मत काय आहे? अजून कोणती जोडी अपराजित आहे हे कमेंट करून नक्की सांगा. अपराजित आणि ते ते सुद्धा एक नंबरचा मानकरी असलेले. त्याचबरोबर मित्रांनो चिमण्या चिमण्यासोबत असेल हे देखील सांगितलं जाते. पण मित्रांनो माझ्या माहितीनुसार तीच जोड आपल्याला दिसू शकते ज्या जोडीने संपूर्ण महाराष्ट्र गाजवले आणि पुसेगावचा एक नंबरचा मानकरी तो म्हणजे बकासूर आणि घोटकरांचा सर्जा. मित्रांनो हा जोड शंभर टक्के आपल्याला एकत्र पळताना दिसू शकतो. पण माझं वैयक्तिक मत आहे कुठेतरी एक ते दोन टक्के आपल्याला चिक्यासोबत बकासूर दिसू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो तुमचं वैयक्तिक मत काय आहे? बकासोबत कोण पाहताना दिसेल हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो काही जण म्हणत आहेत तेजासोबत पिस्टन दिसेल, पण मित्रांनो मला मला तर वाटते की तेजासोबत आपल्याला एक नवीन चेहरा पाहताना दिसेल. कारण नानांनी सांगितलंच की तेजा आपल्याला एका नवीन चेहऱ्यासोबत पाहताना दिसेल. आणि जरी किंवा त्याच्यासोबत भोंगा नाहीतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या यापैकी एक जर पळताना दिसेल. तर मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे, या मैदानाचा एक नंबर मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.